L P classes YouTube चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महात्मा गांधीजी यांच्याविषयी अतिशय सुंदर आणि सोपे भाषण. जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण. स्वतंत्र केली भारत माता, ते गांधीजी फारच महान. सन्माननीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज महात्मा गांधी यांची पुण्यतिथी आहे. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणऐंशी साली गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला. त्यांना वाचनाची फार आवड होती, त्यामुळे भगवद्गीता त्यांनी लहानपणीच वाचली होती. बालपणी त्यांची आई त्यांना वेगवेगळ्या गोष्टी सांगत असे, पण त्यांना श्रावणबाळाची गोष्ट फारच आवडायची आणि दुसरी म्हणजे राजा हरिश्चंद्रची गोष्ट. लहानपणापासून त्यांना शांतता, अहिंसा जास्तच प्रिय होती. मोठे झाल्यावर शिक्षणासाठी ते दक्षिण आफ्रिकेला गेले. तिथे गेल्यावर त्यांना धक्का बसला, कारण तिथे माणसांमध्ये काळा गोरा असे भेदभाव केला जायचा. ट्रेनमध्ये कृष्णवर्णीय लोकांना युरोपियन लोकांसोबत सीटवर बसायला दिले जात नव्हते. तिथे गांधीजींचा सुद्धा अपमान केला गेला. त्यांनी कृष्णवर्णीय लोकांना सोबत घेऊन वर्णभेदाविरुद्ध शांततापूर्वक आंदोलन केले. भारतात परतल्यावर ते व्यथित झाले, कारण इंग्रजांच्या सरकारमुळे भारतातील गरीब लोकांची अवस्था बिकट होती. त्यानंतर त्यांनी इंग्रजांच्या अन्यायाविरुद्ध आंदोलन सुरू केले. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधीजींचा महत्त्वाचा वाटा आहे. अशा या थोर महात्मा गांधीजींनी तीस जानेवारी एकोणवीसशे अठ्ठेचाळीस साली अखेरचा श्वास घेतला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.